नमस्कार, मी सूरज मदन. आमच्या येथे केळीगव्हाण येथे बेमुदत साखळी उपोषणाचा आजचा अठ्ठावन्नवा दिवस आहे आणि अठ्ठावन्न दिवसाच्या लढ्यामध्ये आमच्या गावातील प्रत्येक लहानग्या तीन वर्षाच्या आमच्या छोट्या दिदीपासून तर ऐंशी वर्षांच्या आजोबापर्यंत प्रत्येकाने या ठिकाणी आपल्या मराठ्यांना आरक्षण भेटावं यासाठी सर्वतोपरी मनापासून जे हे जनजागृती अभियान जे होतं त्यामध्ये आपलं कर्तव्य निभावलेलं आहे. मला या संदर्भानं हेच सांगायचं आहे की सरकारने प्रत्येक गावा गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या गोष्टी सामान्य माणसाच्या मनात आहे याकडं थोडं लक्ष द्यायला पाहिजे. जरांगे पाटील एवढ्या दिवसापासून मराठा आरक्षणाची मागणी करत आहेत, तर कुठेतरी सरकार त्यांना शब्द देत आहे आणि शब्द फिरवत आहे. हा दुटप्पीपणा सर्व राजकीय नेत्यांनी या ठिकाणी या अशा मागणीवर हक्काच्या न्याय हक्काच्या मागणीवरती तरी नाही करायला पाहिजे. ज्यावेळेस निवडणुका असतात, काहीतरी राजकारण असतं पक्षापक्षांमधलं, त्या ठिकाणी त्या गोष्टी होणं साहजिक आहे. पण ज्यावेळी एखाद्या समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्या असतात ह्या त्या समाजाला न्याय देण्यासाठी असतात आणि त्या प्रत्येक समाजाचे, राज्यातील समाजाचे पालन करते. जर अशा दुटप्पीपणाच्या भावना किंवा निर्णय हे एखाद्या समाजाबद्दल जर करा करत असेल तर कुठंतरी त्या समाजावर तो सरकारकडून केलेला अन्यायही होऊ शकतो, असं मला या ठिकाणी जाणवतं आहे.
सरकार अ, वेळ काढूपणा करतंय का?
हो, नक्कीच सरकार वेळकाढूपणा करतंय हे सरळ सरळ लक्षात येतंय. कुठेतरी सरकारने सुरुवातीला मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून काही दिवसांची मुदत घेतली होती, तेवढी मुदत दादांनी त्यांना दिली आणि ते दिल्यानंतर सरकारने ज्यावेळेस ज्यांना कुणबी दाखले आहेत त्यांना आरक्षण द्यावं हे ही घोषणा केली होती, तर त्या घोषणेसोबतच सरकारने त्याच्या अंमलबजावणीसाठी एक विशिष्ट यंत्रणा उभा करणं हे देखील तेवढंच गरजेचं होतं. ती कुठंतरी आज झालेली नाही. जसं की कुणबी दाखले शोध शोधणार कोण? आता आमचे कुणबी दाखले असले तर ते आम्ही स्वतः शोधायला प्रत्येक कार्यालयात नाही जाऊ शकत. सरकारने कुठेतरी त्यासाठी एखादा विशिष्ट अधिकारी, त्या अधिकाऱ्याच्या खाली कर्मचारी आणि एखादा विशिष्ट कक्ष असा उभा करायला पाहिजे. म्हणजे ते त्यांचं काम करून लोकांचे कुणबी दाखले शोधतील आणि ते कुणबी दाखले सापडले की ज्यांना ज्यांना गरज आहे ते त्या त्या ठिकाणी अप्लाय करून ते कुणबी दाखले काढू शकतील. अशा सरकार फक्त घोषणा करते. जर सरकारला खरंच द्यायचं असतं तर सरकारने कुठंतरी प्रशासकीय पातळीवरती या गोष्टी राबवण्यासाठी एखादी यंत्रणा उभी केली असती. त्यामुळे मला वाटतं की हो, सरकार वेळकाढूपणा यामध्ये करतंय. सरकारच्या मनात ह्या गोष्टी कुठंतरी दिसत नाही आहे की जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ मिळावा. जरांगे पाटलांनी जे चार शब्द सांगितले त्यातला सर्वप्रथम शब्द आहे सरसकट मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. आता सरसकट मराठा बांधवांना कुणबी कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, ज्यावेळी ही मागणी केली होती त्यावेळी सरकारनं सर्वप्रथम याला नकार दिला होता की मराठा हा आरक्षणासाठी पात्र नाही. पण ज्यावेळी जरांगे पाटलांनी कुठेतरी ही मागणी लावून धरली त्यानंतर मराठा दाखले मिळत गेले.